आंदोलन उभारलं आहे. काय सांगाल?
राज्य सरकारने गेल्या 15 ऑक्टोबरमध्ये जे किमान वेतन मोटर व्हेकल ऍक्ट साठी लागू केलं, रिवाईज किमान वेतन, ते मनपाने लागू करायला पाहिजे होतं, पण मनपाच्या प्रशासनाने फक्त कंडक्टर लोकांना हे किमान वेतन प्रमाणे वेतन देणं सुरू केलेलं आहे. ड्रायव्हर, मेकॅनिक आणि इतर जो स्टाफ आहे त्या स्टाफला अजूनपर्यंत किमान वेतन, जे सुधारित किमान वेतन आहे, वाढीव किमान वेतन आहे, ते अजून लागू केलेलं नाही. प्रशासनासोबत आम्ही बऱ्याच वेळा बैठका झाल्या, निवेदनं दिली, चर्चा झाल्या, पण अजूनपर्यंत प्रशासनाने ते लागू केलेलं नाही. आणि जे ऑपरेटर्स आहे हे कंत्राटी पद्धतीवर काम करतात, जे की चुकीचं आहे. हे मनपाचे कर्मचारी असायला पाहिजे. तुम्ही भाड्याने बसेस घ्या, आम्हाला काही हरकत नाही, पण कर्मचारी हे मनपाचे असले पाहिजे. तर त्यांना सर्व सेवा शर्ती जे मनपा कर्मचाऱ्यांना लागू आहेत ते लागू झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर कायद्याप्रमाणे यांच्यावर एकतर्फी कारवाई केली जाते. कंडक्टरला चुकीच्या पद्धतीने कामावरनं बंद केल्या जाते, महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने ड्युट्या देत नाही, 26 दिवसाच्या ड्युट्या पूर्ण दिल्या जात नाही, नवीन भरती केल्या जाते, पैसे घेऊन भरती कंडक्टरची केली जाते. हे सारे प्रकार बंद केले पाहिजे. या पण मागण्या 10 सूत्री मागण्यांना घेऊन आम्ही संघर्ष करून राहिलो.
15 मार्च आंदोलन होतं, आंदोलन स्वरूप काय राहील?
15 मार्च पासून आम्ही एक 7 दिवसाचा संप करणार आहोत. त्याच्यामध्ये धरणा, रॅली. त्याच्या अगोदर आम्ही जनतेमध्ये जे आमचे कम्प्युटर्स आहेत, ज्या नागपूरची जनता जवळपास लाख 1.5 लाख जनता ही बसमध्ये ट्रॅव्हल करते, हे त्यांना सेवा देतात, त्या जनतेला आम्ही सोबत घेऊ, त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करू आणि त्यांच्याकडनं आम्ही समर्थन घेऊनच ही लढाई पुढे लढणार आहे.
प्रशासन जागृत झाल्यानंतर समोरचं पाऊल काय राहील?
प्रशासन जागृत नाही झालं तर समोरचं बेमुदत संप.